Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, महिलेच्या खात्यात महिन्याला 8500 रुपये जमा होणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तसेच तुम्ही विद्यार्थी असाल तर 10वी 12वीच्या पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी देखील चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणाला पहिली ते 10वीपर्यंत क्लासेस लावायचे असतील तर आमच्या दिलेल्या नंबरवर तुम्ही अवश्य संपर्क करा. या नंबरवर तुम्ही संपर्क करून आमच्याशी विचारपूस करू शकता. या ठिकाणी तुम्हाला सर्व ऑनलाईन क्लासेस भेटतील, सर्व विषयांचे, सर्व माध्यमांचे. तर बघूयात की महिलांच्या खात्यात महिन्याला 8500 जमा होणार याबाबतची सर्व माहिती. तर बघा, महिलेच्या खात्यात महिन्याला 8500 रुपये जमा होणार. लोकसभा इलेक्शन आपल्या देशात आहेत. यावरून आता दोन्ही पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेसकडून जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेसचे जे नेते आहेत राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील भंडारा येथे सभा घेतली. यावेळी राहुल गांधींनी गरीब महिलांना वर्षाला 1 लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. जर केंद्रात त्यांचे सरकार आले तर प्रत्येक महिलेच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला 8500 रुपये जमा होतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्यांचं म्हणणं असं आहे की महिला या घरी आणि ऑफिसमध्ये काम करतात, त्यामुळे घरच्या कामाचे आता सरकार त्यांना पैसे देणार आहे. तर अशा प्रकारची एक मोठी घोषणा काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेली आहे की प्रत्येक देशातील ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यावर हे जवळपास 1 तारखेला 8500 रुपये हे जमा होतील. आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीच्या आधी ही केलेली घोषणा योग्य आहे का अयोग्य? आपला अभिप्राय नक्की नोंदवा. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.